देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
जिल्हा परिषदेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप डॉक्टर सुमित मधुकर ढाक व संस्थेचे पदाधिकारी सदस्य करतात. मोखाडा तालुक्यातील एकूण 13 जिल्हा परिषद शाळा पळसपाडा, निरगुडवाडी, पवारपाडा, पोशेरा, मोरखडक, पारद्याची मेट, वखारीचा पाडा, खडकाची मेट, गायमुखपाडा, मोरड्याचा पाडा, मोरचुंडी, सातुर्ली, कळमवाडी अशा एकूण 1004 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. महाराष्ट्र आदिवासी राज्य शासनाच्या वतीने आदिवासी समाजरत्न पुरस्काराने गौरवण्यात आलेले, मृदा आणि जलसंधारण अभियांत्रिकी क्षेत्रात डॉक्टरेट मिळवणारे देशातील सर्वात लहान वयाचे आदिवासी समाजातील तरुण इन्स्पायर अवॉर्ड, JRF अवॉर्डने सन्मानित असे doctor Sumit Madhukar Dhak tribal educational and development सोसायटीचे अध्यक्ष व संस्थापक असून विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या प्रगतीसाठी, शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी तसेच समाज कल्याणासाठी Tribal Educational and Development Society स्थापना केली आहे. दिनांक 30/8/2024 रोजी Tribal Educational and Development Society यांच्यामार्फत मोखाडा तालुक्यातील एकूण 13 जिल्हा परिषद शाळांना शालेय शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. सर्व शाळा मिळून एकूण 1004 विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. त्यामध्ये चित्रकला वही, चौकटी वही, चार रेघी वही, दुरेघी वही, रंगपेटी, पाटी आणि खडू बॉक्स, पेन्सिल, शार्पनर, सचित्र बालमित्र अंकलिपी, रबर, पाट्या, English all in one, compass पेटी, पेन, पोस्टर कलर बॉक्स असे वस्तूंचे किट देण्यात आले. प्रमुख पाहुणे माननीय साईनाथ कानू डुकले आणि चंद्रकांत मारुती मालकरी यांच्या आर्थिक मदतीमुळे आणि सहकार्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी झाला. कार्यक्रमाच्या वेळेस संस्थेचे अध्यक्ष व संस्थापक डॉक्टर सुमित मधुकर ढाक, उपाध्यक्ष नवनीत अशोक सापटे, व्यवस्थापकीय समिती सदस्य सुरेश शांताराम बीज, सहखजिनदार दत्ता नंदू सापटे, सदस्य गणेश चिमा चिमडे आणि मोखाडा युनिटचे सदस्य जनार्दन शिंदे, वरिष्ठ हितचिंतक सोमा लक्ष्मण शीत व सदर शाळेचे शिक्षक उपस्थित होते. सर्व नियोजनामध्ये निरगुडवाडी शाळेचे उपक्रमशील शिक्षक गोसावी सर यांचा मोलाचा हातभार व सर्व शाळेचे नियोजन केल्याने कार्यक्रम यशस्वी झाला. असेच कार्य भविष्यात विद्यार्थ्यांच्या विकासासाठी चालू राहील, असे संस्थेच्या वतीने अध्यक्ष डॉक्टर सुमित मधुकर ढाक यांनी सांगितले आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सौरभ कांबडी, मोखाडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.